भारताच्या शेअर मार्केटमध्ये आता पुन्हा मोठी तेजी येणार आहे. भारत एका टर्निंग पॉईंटवरती आहे. आता इथून पुढे भारतीय बाजारात रिबाउंडला सुरुवात होऊ शकते. हे वक्तव्य आहे ब्लॅक रॉकचे चीफ स्ट्रॅटेजिस्ट बेन पॉवेल यांचं. ब्लॅक रॉक म्हणजे जगातली सर्वात मोठी इन्व्हेस्टमेंट कंपनी. या कंपनीच्या चीफ स्ट्रॅटेजिस्टनं हे वक्तव्य केल्यानं याची चर्चा जगभरात सुरू झाली. तसं पाहिलं तर गेल्या काही काळापासून भारतीय शेअर बाजारात मंदी आहे. सप्टेंबर महिन्यातल्या रिपोर्टनुसार भारतीय शेअर बाजार यावर्षी जगातला सर्वात वाईट परफॉर्मन्स करणारा प्रमुख बाजार आहे. दुसरीकडे कोरिया, चीन आणि जर्मनीच्या शेअर बाजारानं यावर्षी जबरदस्त तेजी पाहिली. पण आता भारतीय शेअर बाजारातही तेजी येणार असल्याचं बेन पॉवेल यांचं म्हणणं आहे. पॉवेल यांनी हे कशाच्या आधारे म्हटलंय, त्यांचे अंदाज काय आहेत, भारतीय शेअर बाजारात कशा प्रकारे तेजी येऊ शकते, याचे परिणाम काय होऊ शकतात, सगळं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बेन पॉवेल यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहू. पॉवेल यांनी नुकतंच ET नावला एक इंटरव्ह्यू दिला. या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी भारतीय शेअर बाजारावरती आपलं मत व्यक्त केलं. पॉवेल म्हणाले की जागतिक लेव्हलवरचे ट्रेंड, राजकीय बदल आणि शेअर्सच्या किमतीत होत असलेली सुधारणा हे सगळं सध्या भारताच्या बाजूने आहे. भारतीय बाजार सध्या टर्निंग पॉईंटला आलाय. येत्या 12 महिन्यात भारतीय बाजाराची स्थिती आणखीन चांगली असू शकते असं पॉवेल यांचं म्हणणं आहे. आता पॉवेल यांनी हा अंदाज कशाच्या आधारे लावला ते पाहण्याआधी ते नक्की आहेत कोण आणि त्यांचं म्हणणं एवढं महत्त्वाचं काय ते पाहू. ब्रेन पॉवेल हे ब्लॅक रॉक या अमेरिकन मल्टीनॅशनल इन्व्हेस्टमेंट कंपनीचे चीफ स्ट्रॅटेजिस्ट आहेत. त्यांच्याकडे मिडल ईस्ट आणि एशिया पॅसिफिक रिजनची जबाबदारी आहे. प्रसिद्ध ब्रिस्टल युनिव्हर्सिटीतून अर्थशास्त्राची डिग्री मिळवलेल्या पॉवेल यांना कॅपिटल मार्केटमध्ये 17 वर्षांचा अनुभव आहे. ते 2019 पासून ब्लॅक रॉकमध्ये काम करतायत. ब्लॅक रॉक म्हणजे जगातली सर्वात मोठी ॲसेट मॅनेजमेंट करणारी कंपनी आहे. सध्या ही कंपनी जगभरातली तब्बल 12.5 ट्रिलियन डॉलर्सची मालमत्ता मॅनेज करते. ही मालमत्ता भारताच्या एकूण GDP पेक्षा 3 पट आणि जगातली सर्वात मोठी इकॉनॉमी असलेल्या अमेरिकेच्या GDPच्या निम्मी आहे. यावरून ही कंपनी किती मोठी आणि महत्त्वाची आहे हे लक्षात येतं. आता जगभरात प्रभाव असलेल्या या कंपनीच्या चीफ स्ट्रॅटेजिस्टनं भारताबाबत हा अंदाज व्यक्त केल्यानं त्याची दखल घेणं गरजेचं ठरतं. आता बेन पॉवेल यांनी भारतीय शेअर मार्केटमध्ये पुन्हा मोठी तेजी येणार हा अंदाज कशाच्या आधारे लावला ते पाहू. ब्रेन पॉवेल यांच्या म्हणण्यानुसार जगभरातल्या इन्व्हेस्टमेंटचा पॅटर्न सध्या बदलतोय. याआधी फक्त इन्व्हेस्ट करणं पुरेसं असायचं, म्हणजे आर्थिक संकट किंवा कोविड महामारीसारख्या काळात दीर्घकाळासाठी इन्व्हेस्टमेंट करून चांगले रिटर्न मिळायचे. पण आता ते शक्य नाहीये. सध्या जग जिओपॉलिटिकल उतार चढाव, ट्रेड वॉर आणि AI सारख्या क्रांतिकारक टेक्नॉलॉजीच्या काळात आहे. आता इन्व्हेस्टर्सना फक्त पैसे लावून ते विसरून जाण्याऐवजी देश, सेक्टर आणि कंपन्यांमध्ये विचार करून गुंतवणूक करायला पाहिजे. पॉवेल पुढे म्हणतात की आता इन्व्हेस्टर्सना फक्त बाजारात टिकून राहणं महत्त्वाचं नाहीये, तर कोणता देश आणि कोणतं सेक्टर पुढची मोठी संधी बनू शकतं हे पाहणंही गरजेचं बनलंय. पॉवेल यांच्या म्हणण्यानुसार इन्व्हेस्टर्ससाठी पुढची मोठी संधी भारतात असू शकते. पॉवेल याबाबत बोलताना म्हणतात की गेल्या काही काळातल्या भारतीय मार्केटमधल्या मंदीचं कारण देशांतर्गत घटक नव्हते, तर यासाठी देशाबाहेरचे दोन घटक कारणीभूत होते. यामागचा पहिला घटक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची बूम.
पॉवेल म्हणतात की गेल्या वर्षभरात जगभरात झालेल्या AI बूमचा फायदा भारतापेक्षा कोरिया, तायवान आणि चीनच्या मार्केटला झाला. यामुळे भारतीय मार्केटमध्ये मंदीसारखी स्थिती निर्माण झाली. यामागचा दुसरा घटक म्हणजे ट्रेड डीलवरून भारत आणि अमेरिकेसोबत तणाव वाढला होता. यामुळे जगभरातल्या इन्व्हेस्टर्सनं भारताबाबत सावध भूमिका घेतली होती. याचा परिणाम म्हणून भारतीय शेअर मार्केटमध्ये मंदी दिसत होती. पण आता या दोन्ही घटकांचा प्रभाव कमी होऊन भारतीय शेअर मार्केट पुन्हा वेगाने धावू लागेल, असं पॉवेल यांचं म्हणणं आहे. भारत आणि अमेरिकेत गेल्या अनेक महिन्यांपासून ट्रेड डीलबाबत चर्चा सुरू आहे. मध्यंतरी या ट्रेड डीलवरून दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला होता. अमेरिकेनं भारतावरती 50% टॅरिफ लावल्यामुळे तणाव आणखीनच वाढला होता. पण आता हळूहळू हा तणाव कमी होतोय. सध्या दोन देशांमधल्या ट्रेड डीलची बोलणी अंतिम टप्प्यात आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तसे संकेतही दिलेत. यामुळे इन्व्हेस्टर्समध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्यातच पॉवेल यांचं म्हणणं आहे की आता भारतातले शेअर्स आधी इतके महाग राहिले नाहीयेत. म्हणजेच भारतीय शेअर बाजाराचं व्हॅल्युएशन आता नॉर्मल होतंय. यामुळे इन्व्हेस्टर्स पुन्हा एकदा भारतीय मार्केटकडे आकर्षित होऊ शकतात. ben Powell म्हणतात की भारताचं मार्केट कॅप आता UK आणि जर्मनीच्या एकत्रित मार्केट कॅप एवढं झालंय. मात्र ग्लोबल इंडेक्समध्ये भारताचं वेटेज अजूनही कमीच आहे. त्यामुळे भारतात आणखीन गुंतवणुकीची संधी आहे. चीनबाबत बोलताना ben Powell म्हणतात की चीनची अर्थव्यवस्था अजूनही प्रॉपर्टी सेक्टरमधलं संकट आणि लोकसंख्येच्या संकटाचा सामना करते, पण AI आणि इंजिनिअरिंगच्या सेक्टरमध्ये संधी आहे. अमेरिकेतही AIच्या सेक्टरमध्ये संधी आहे. ब्लॅक रॉक अमेरिकेत गुंतवणूक वाढवते. तिकडे जपानमध्ये शेअर होल्डर्सच्या फायद्यासाठी पावलं उचलली जातात. इन्व्हेस्टर्सना ही पावलं आकर्षक वाटतात. या सगळ्यावरून पॉवेल यांचं म्हणणं आहे की येणाऱ्या काळात सर्वाधिक संधी AI supply चेनमध्ये असेल, जसं की power generation, data center transmission आणि कॉपर व इंजिनिअरिंग कॅपॅसिटी. यासोबतच जग आता क्लीन एनर्जीहून पुढे जात एनर्जी सिक्युरिटीला प्राथमिकता देत आहे. प्रत्येक देशाला वाटतंय की त्यांचा एनर्जी सोर्स सुरक्षित आणि विश्वसनीय असावा, मग ते ट्रेडिशनल एनर्जी असो किंवा न्यू एनर्जी. या सगळ्यावरून ब्लॅक रॉकचं म्हणणं आहे की पुढच्या 6 ते 12 महिन्यात इन्व्हेस्टर्सचा फोकस अमेरिकन शेअर्सवर, जपानवर आणि भारतावर असेल. अमेरिकेत AI सेक्टरमध्ये मजबूत कमाई आहे, जपानमध्ये सुधारणाचं वारं वाहत आहे, तर भारतात व्हॅल्युएशन रिसेट, स्टेबल पॉलिसी आणि ट्रेड डीलमुळे निर्माण झालेलं टेन्शन कमी होत आहे. ben Powell म्हणतात की भारत आता फक्त एक वाढती बाजारपेठ राहणार नाही, तर ग्लोबल इन्व्हेस्टमेंटचं परमनंट हब बनणार आहे. या सगळ्यामुळेच भारतीय मार्केटमध्ये पुन्हा मोठी तेजी येत असल्याचा त्यांचा अंदाज आहे. भारतीय शेअर मार्केटमध्ये यावर्षी आश्चर्यकारक मंदी जाणवली. 2025मध्ये कोरियाच्या KOSPIनं 53.5% तर जर्मनीच्या DAXनं 36% रिटर्न दिला. दुसरीकडे भारताच्या बेंचमार्क सेन्सेक्सनं अमेरिकेच्या डॉलरच्या बाबतीत फक्त 1.9% रिटर्न दिलाय. जगातल्या 17 प्रमुख शेअर बाजार निर्देशकांमध्ये हा सर्वात वाईट होता. पण आता ब्लॅक रॉकच्या चीफ स्ट्रॅटेजिस्टच्या म्हणण्यानुसार भारतीय मार्केटमध्ये मोठी तेजी येणार आहे. भारतीय बाजारात येणाऱ्या काळात रिबाउंडला सुरुवात होऊ शकते, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला त्यांच्या या अंदाजाबद्दल काय वाटतं? भारतीय मार्केटमध्ये पुन्हा तेजी येऊ शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.